नमस्कार. मध्यंतरी मी एक बिझनेस शो पाहत होते. त्यामध्ये हॉटेल्सना वेगवेगळ्या पदार्थांचा सप्लाय करणारी एक फूड चेन आहे आणि त्याचे जे व्यावसायिक आहेत ते आपलं प्रेझेंटेशन करत होते. तर या चर्चेदरम्यान तुम्ही हॉटेल्सना हा फूड सप्लाय कसा करता असा प्रश्न परीक्षकांनी या बिझनेसमनला विचारला. तर उत्तरादाखल त्या ओनरनं सांगितलं की आम्ही कुठलीही ग्रेव्ही किंवा जे काही फूड हॉटेलला सप्लाय करतो ते आमच्या क्लाउड किचनमध्ये एकत्र बनवलं जातं, फ्रोझन केलं जातं आणि स्टोअर केलेलं जातं आणि मग सगळ्या हॉटेल्सना आम्ही ही फ्रोझन फूड्स पाठवतो. मग हॉटेल्स काय करतात तर त्यांच्या किचनमध्ये फक्त गरम करून हे पदार्थ त्यांच्याकडे येणाऱ्या ग्राहकांना सर्व्ह करतात. या उत्तरावर ते जज सुद्धा आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले की ही फसवणूक नाही का? हॉटेलमध्ये तर आपण ताजं बेस्ट क्वालिटीचं फूड मिळावं म्हणून जात असतो ना. त्यावर उत्तर काय आलं की आम्ही सगळी काळजी घेऊन हे फूड फ्रोझन केलेलं असतं, त्यामुळे हे वाईट किंवा खराब समजू नका. आणि दुसरं, कुठल्याही हॉटेलला जर एका वेळी 25, 50, 100 असे कस्टमर्स आले तर ताज्या भाज्या किंवा ताजे पदार्थ बनवून सर्व्ह करणं प्रॅक्टिकली अशक्य आहे. अर्थात हे स्पष्टीकरण बरोबरच आहे की, कारण ऐनवेळी आपल्या घरी 4 पाहुणे आले तरी ताजा स्वयंपाक करून वाढायला किती वेळ लागतो याचा एक अंदाज आपल्याला सगळ्यांना आहेच. मग 10-15 मिनिटात ऑर्डर केलेली कोणतीही डिश आपल्यासमोर येत असेल तर त्यामागे अशी काहीतरी व्यवस्था असणार हे साहजिकच आहे की नाही. त्यामुळेच आता कधी जर हॉटेलमध्ये जेवण्याचा प्रसंग आलाच तर ही चर्चा मला आठवते आणि वाटतं की आपण किती दिवसांपूर्वीचं फ्रोझन किंवा शिळं फूड असेल आणि ते गरम करून खात आहोत देव जाणे. बऱ्याच जणांना तर घरी पण रोज ताजा स्वयंपाक करण्यासाठी वेळ नसतो, त्यामुळे काही पदार्थ आधीच बनवून फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये स्टोअर केले जातात किंवा नोकरदार गृहिणी असल्या तर सुट्टीच्या दिवशी रविवारी अर्धा अधिक स्वयंपाक बनवून फ्रीजमध्ये ठेवतात आणि नंतर रोजच्या रोज मायक्रोवेव्हमध्ये अन्न गरम करून खाल्लं जातं. आता यामुळे पोट तर नक्कीच भरतं, पण पोषण होतं का किंवा याचा आपल्या आरोग्यावर काही परिणाम होतो का याचा मी या चर्चेमुळे शोध घ्यायला लागले. अर्थात आयुर्वेदाच्या कन्सेप्ट मला माहिती आहेतच. आयुर्वेदामध्ये जे शिळं अन्न आहे त्याला पर्युषित असा संस्कृत शब्द आहे. त्याविषयीचं ज्ञान जे आहे, निरीक्षण आहे, ते ग्रंथांमध्ये दिलेलंच आहे आणि त्याचा अभ्यासही मी इतक्या वर्षांपासून केलेलाच आहे. पण आधुनिक संशोधनानुसार या शिळ्या अन्नाचा आपल्या आरोग्यावर, आपल्या शरीरावर, मनावर खरोखर काही परिणाम होतो की नाही याविषयी मी आणखी अभ्यास केला आणि तोच आज तुमच्यासमोर या व्हिडिओतून मांडण्याचा एक प्रयत्न. स्वागत आहे सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये.
आयुर्वेदाचे सिद्धांत आणि आधुनिक संशोधन यांच्यावर आधारित अभ्यासपूर्ण माहिती असते, ती जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवण्याचा या चॅनलद्वारे माझा उद्देश आहे. आता आयुर्वेदानुसार पर्युषित अन्न म्हणजे शिळं झालेलं अन्न, यावर काळाचा संस्कार झालेला असतो. म्हणजे काय, तर वेळ गेलेला असतो, काळ गेलेला असतो. बनवल्यानंतर बराच वेळ अन्न तसंच राहिलं तर त्यामध्ये काही जैविक, काही रासायनिक प्रक्रिया सुरू होतात. त्यालाच आयुर्वेदानं काल संस्कार असं नाव दिलेलं आहे. असं जे बराच वेळ ठेवलेलं अन्न असतं त्यातली प्राणशक्ती कमी होते असं आयुर्वेदाचं आणि आपल्या एकूणच भारतीय आहारशास्त्राचं, आपल्या संस्कृतीचं म्हणणं आहे आणि ते आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण सध्या यंत्रयुगानं आपल्याला दिलेली एक देणगी म्हणजे रेफ्रिजरेटर. प्रत्येक किचनचा अविभाज्य भाग झाल्यामुळे आपला एक असा समज झालाय की फ्रीजमध्ये ठेवलेलं अन्न कधीही, कितीही दिवसांनी किंवा कितीही वेळानं खाल्लं तरी हरकत नाही. मग दुसऱ्या दिवशी खूप गडबड असेल, धावपळ असेल तर आधीच पीठ मळून ठेवलं जातं, भाजीची ग्रेव्ही बनवून ठेवली जाते, कोणी भाज्या चिरून ठेवतं किंवा कधी स्वयंपाक जास्त झाला तर राहिलेली भाजी भात फ्रीजमध्ये ठेवला जातो आणि दुसऱ्या दिवशी खाल्ला जातो. विकतचे तर बरेच पदार्थ फ्रीजमध्ये ठेवले जातात, केक, ब्रेड आणि कधीही काढून खाल्ले तरी चालतं असा एक सर्वसाधारण समज बनलेला आहे. याविषयी जे आहार तज्ज्ञ किंवा संशोधक आहेत ते म्हणतात, the nutritional composition of food are lost directly proportional to the surface area exposed to air and the number of times the food is heated. म्हणजे तयार किंवा शिजवलेलं किंवा प्रक्रिया केलेलं जे अन्न आहे ते जेवढा वेळ हवेच्या संपर्कात येतं तेवढं त्यातलं पोषण मूल्य कमी कमी होत जातं आणि पुन्हा पुन्हा गरम केल्यानं ही पोषण मूल्य आणखी आणखी कमी होत जातात. It doesn't provide any energy or activate any mood boosters in your body, which ultimately makes you depressed and lazy. म्हणजेच ठराविक काळ गेल्यानंतर हे अन्न तुम्हाला कुठल्याही प्रकारची एनर्जी देत नाही किंवा मानसिकदृष्ट्या कुठलाही फायदा अशा अन्नामुळे होत नाही. उलट यामुळे आळस आणि सुस्ती वाढते असं एका रिसर्च पेपरमध्ये म्हटलंय. याचाच अर्थ शरीराला एनर्जी देण्याची जी क्षमता अन्नामध्ये आहे म्हणजेच प्राणशक्ती आहे तीच कमी होत जाते. एक साधं उदाहरण घ्या, जर तुम्ही कुठल्याही फळाचा ताजा ज्यूस पिलात तर तुमच्या शरीराला, मनाला येणारा अनुभव, त्यामुळे तुमच्या मूडवर होणारा परिणाम किती वेगळा असतो. आणि तेच जर तुम्ही रेडीमेड बॉटलमधला त्याच फळाचा ज्यूस पिलात तर त्यामुळे मिळणारा अनुभव किंवा तुमच्या शरीर मनावर होणारा परिणाम वेगळाच असतो आणि तो आपल्याला कळतो. म्हणजेच जाणीवेच्या पातळीवर सुद्धा घेतलेल्या अन्नाचा परिणाम आपल्या कळत नकळत होत असतो. फक्त तो अवेअरनेस किंवा ती जागृती सध्या कमी होत चालली.
रामदास स्वामी म्हणतात त्याप्रमाणे अन्न सेवन हे सध्या केवळ उदरभरण याच उद्देशानं केलं जातं. शरीरासाठी, मनासाठी ती एक प्रकारची आहुती आहे आणि त्याची काटेकोर काळजी घ्यायला हवी. ही मानसिकताच पुन्हा एकदा स्थापित करायची गरज आहे असं मला वाटतं. आता नेमके कुठले पदार्थ आहेत जे लवकर शिळे होतात किंवा ज्याचा शरीरावर, आपल्या आरोग्यावर पॉझिटिव्ह परिणाम होत नाही, अपेक्षित परिणाम होत नाही? तर ज्या पदार्थांमध्ये पाणी जास्त आहे असे पदार्थ लवकर खराब होतात, कारण त्यामध्ये bacteria किंवा फंगसची वाढ असते, ती लवकर होते. हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती असलेलं एक तथ्य आहे. याचंच एक उदाहरण बघा, म्हणजे आता मळलेली कणिक आहे ती जर आपण फ्रीजच्या बाहेर ठेवली तर ती आंबून जाते, त्यामध्ये फर्मेंटेशनची प्रक्रिया सुरू होते, कारण त्यात बॅक्टेरियल, फंगल ग्रोथ सुरू होते. पण तेच आपण जर त्या कणकेपासून बनवलेली चपाती, पोळी जर बाहेर ठेवली तर ती काही लगेच खराब होत नाही, कारण काय तर त्यातला जो पाण्याचा अंश आहे तो आपण त्याच्यावर प्रक्रिया करून भाजून कमी केलेला आहे. मग असे जे पदार्थ आहेत ज्यामध्ये पाणी आहे, म्हणजे शिजवलेली भाजी आहे किंवा शिजवलेला कुठलाही पदार्थ आहे, विशेषतः भात, भाताचे पदार्थ किंवा ब्रेड, यामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, त्यामुळे हे लवकर शिळे होतात, त्यामध्ये bacteria ची वाढ लवकर होते. म्हणून हे पदार्थ कधीच शिळे खाऊ नयेत. उन्हाळ्याच्या दिवसात तर सकाळी बनवलेली भाजी किंवा भात संध्याकाळपर्यंत खराब व्हायला लागतो, म्हणून असे पदार्थ शक्य तितक्या लवकर म्हणजेच ताजेच खायला हवेत. आणि भारतात तर बऱ्याचदा टेम्परेचर जास्तच असतं. पण जे तळलेले किंवा भाजलेले पदार्थ आहेत त्यातला पाण्याचा अंश जितका कमी असतो तितके ते पदार्थ टिकाऊ होतात. बरेचदा बेकरीचे पदार्थ आहेत म्हणजे बिस्किट, टोस्ट, खारी हे शिळे आहेत म्हणून खाऊ नका असं म्हटलं जातं. पण मला वाटतं यापेक्षा योग्य मुद्दा कोणता आहे तर या पदार्थांमधला कुठलाच घटक आपल्या आरोग्यासाठी योग्य नाहीच आहे. म्हणजे मैदा आहे, डालडा आहे, सोडा आहे आणि साखर आहे, म्हणून हे खाऊ नयेत हा पॉइंट जास्त बरोबर आहे. एखाद वेळीस शिळी चपाती किंवा पोळी खाल्ली तर हरकत नाही, पण विशेषतः जेव्हा पूर्वीच्या काळी मोठ्या कुटुंबांची पद्धत होती तेव्हा स्वयंपाक कमी जास्त व्हायचा आणि उरलेले शिळे पदार्थ हमखास गृहिणींच्याच वाट्याला यायचे. वाया जायला नको म्हणून गृहिणी हे पदार्थ स्वतः वाढून घ्यायच्या. पण मला वाटतं सध्या तरी ही परिस्थिती फारशी राहिलेली नसावी. कुटुंबही लहान आहेत आणि जरी काही शिल्लक राहिलं तरी गृहिणींना आता पुरेशी जाणीव आहे की शिळे पदार्थ रोज खाणं आपल्यासाठी योग्य नाही. काही जणांकडे मात्र पद्धत आहे किंवा आवड आहे म्हणून शिळा भात, शिळी पोळी, उरलेल्या भाज्या खाल्ल्या जातात, ते मात्र बरोबर नाही.
पदार्थ जेवढा शिळा होतो तेवढी त्यातली प्राणशक्ती आणि न्यूट्रिशन कमी होत जातं, म्हणजेच आपल्या मनस्थितीवर किंवा एनर्जीवर त्याचा निगेटिव्ह इफेक्ट वाढत जातो. आणि दुसरं, तो पदार्थ पचायला जड होतो, त्यामुळे शरीरात आमदोष निर्माण होतो, टॉक्झिन्स जमा होतात आणि एक प्रकारचा जडपणा येतो. ज्यांना सर्दी, खोकला, सांधेदुखी, त्वचा विकार, डायबेटीस किंवा वाढलेलं वजन असे आजार आहेत त्यांनी असे पदार्थ मुळीच खाऊ नयेत. आपल्या पचन संस्थेमध्ये पण दोन प्रकारचे bacteria असतात. एक म्हणजे जे पचनासाठी उपकारक असतात, योग्य पचन होण्यासाठी आवश्यक असतात असे गुड bacteria, आणि बॅड bacteria म्हणजे जे शरीराला, पचनाला कुठल्याही प्रकारे मदत करत नाहीत, उलट त्यांच्यामुळे अपचन होतं, गॅसेस होतात इत्यादी. तर जेव्हा शिळे पदार्थ वारंवार खाल्ले जातात तेव्हा बॅड बॅक्टेरियांच्या संख्येमध्ये वाढ व्हायला लागते. विशेषतः ज्या पदार्थांमध्ये जास्त स्टार्च आहे, पाणी आहे किंवा साखर आहे, म्हणजे ब्रेड, भात किंवा जे शिजवलेले पदार्थ आहेत त्यांच्यामध्ये बॅक्टेरियल ग्रोथ फास्ट होते आणि हेच bacteria मग पचन संस्थेत जाऊन अपचन, गॅसेस, पोट फुगणं अशा वेगवेगळ्या तक्रारी उत्पन्न करतात. म्हणून ज्यांना अम्लपित्त, पोटाचे विकार, मलावरोध, गॅसेस होणं, पोट फुगणं, ग्रहणी अशा कुठल्याही तक्रारी आहेत त्यांनी देखील शिळे पदार्थ खाऊ नयेत. तर मंडळी, या चर्चेतून तुमच्या लक्षात आलंच असेल की शिळे अन्न खाल्लं तर आरोग्यावर काय परिणाम होतात, नेमके पदार्थ शिळे होतात म्हणजे काय होतं आणि कुठले पदार्थ शिळे झाल्यावर टाळायलाच हवेत, कोणी टाळायला हवेत, ही सगळी माहिती तुम्हाला आवडलीच असेल. मग ती तुमच्यापर्यंतच ठेवू नका, तर तुमच्या परिचितांना, तुमच्या कुटुंबियांना ही उपयुक्त माहिती अवश्य पाठवा, ज्यामुळे सगळ्यांचंच आरोग्य आणखी एक स्टेप वृद्धिंगत व्हायला मदत होईल. आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.